नमस्कार द्राक्ष उत्पादक बंधूंनो, आज आपण दिंडोरी, तालुका दिंडोरी येथील प्रगतशील द्राक्ष बागायतदार अ, निलेश भाऊ बोरस्ते यांच्या क्रिमसन या व्हरायटीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, ह्याची खरड छाटणी किती तारखेची आहे?
खरड छाटणी अकरा एप्रिलची आहे आणि ऑक्टोबरची छाटणी चार ऑक्टोबरची आहे.
आणि चार ऑक्टोबरची आहे. ही आपली व्हरायटी क्रिमसन आहे ना?
हो,
हे किती एकर क्षेत्र आहे?
हे पावणे दोन एकरचं क्षेत्र आहे.
पावणे दोन एकर क्षेत्र आहे. पण ह्या प्लॉटला घड जिराच्या वेळी काय समस्या जाणवत होती काय?
तर ह्या झाडाला मार्किंग केलेली आहे.
हां हां
तर हा बंच बाळीत जाण्यासारखा होता, हा बंच वाचला आणि हा एक बंच होता, हा पूर्ण बाळीत जाण्याचा होता.
हं. हां हां
आणि जेव्हा स्प्रे करण्याच्या वेळेस अशी कंडिशन होती की दोन ते तीन दिवस लगातार पाऊस पडत होता, तर बाळीत जाण्याचे खूप चान्सेस होते.
हां हं. हां
तर त्यामुळं प पाकळीतलं अंतर पण आणि बंच पण स्ट्रॉंग झाला आहे, चांगले रिझल्ट भेटलेले.
हां बंच बरं, एडविनचा तुम्हाला अजून काय फरक जाणवला काय?
दोनचा फरक म्हणजे जे जो मागचा जो शूट आहे, शोल्डर आहे, त्याच्यात चांगला रिझल्ट चांगला आलेला आहे.
हं. हां हं. आणि ह्याच्याबरोबर काय काय स्प्रे घेतला होता तुम्ही?
याच्याबरोबर फक्त झिरो झिरो पन्नास घेतलेले आहे.
झिरो झिरो पन्नास ना? बरं. अ, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल की आता सर्वत्र घड जिरण्याच्या समस्या चालू आहेत काय?
नाही, नक्की वापरलं पाहिजे. दोनशे लिटरला शंभर मिलीचं प्रमाण घेतलेलं आहे.
हां
रिझल्ट तर चांगल्या प्रकारे आलेले आहे त्याचा. हा चौदाव्या दिवशी स्प्रे घेतलेला आहे.
शंभर टक्के चौदा दिवशी ना? शंभर टक्के रिझल्ट चांगले आलेत.
हो, शंभर टक्के
शेतकऱ्यांनी वा शंभर टक्के वापरायला पाहिजेत.
वापरायलाच पाहिजे, काय अडचण नाही.
Okay, thank you.